Nashik road येथून जवळच असलेल्या चेहडी शिवारात 7 वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हल्ला केल्यानंतर बिबट्याने एका वासराला शिकार करून जवळपास 2 तास या भागात डरकाळ्या फोडत होता. नवनाथ शिवाजी माळी, राहणार सातपुते मळा, मळई भाग, चेहडी असे हल्ल्यात जखमी झालेल्या मुलाचे नाव आहे. नवनाथ यास रात्री सू करायची असल्याने तो त्याच्या खोपीमधून बाहेर आला. यावेळी दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर झडप मारली व त्याच्या उजव्या खांदा आपल्या तोंडात धरून जवळपास 20 फुटापर्यंत ओढत नेले. त्याने जोरजोरात आरडाओरडा केल्याने त्याचे आई वडील, बहीण भाऊ यांनी नवनाथच्या दिशेने धाव घेतली. आरडाओरडा ऐकून बिबट्याने त्यास सोडून अंधारात लपून राहिला. काही वेळाने बिबट्याने शेजारील गोठ्यात बांधलेल्या एका वासराला आपली शिकार केली. मात्र निघून न जाता जवळपास 2 तास माळी यांच्या खोपीच्या आसपास डरकाळ्या देत होता. दारणा नदी किनार असल्याने व साधन नसल्याने नवनाथ यावर रात्रभर घरगुती उपचार करून सकाळी बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केले. वन विभागाला माहिती समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. वन परिक्षेत्र अधिकारी वृषाली गाणे यांच्या मार्गदर्शनाखाली वन अधिकारी अनिल अहिरराव, विजय पाटील यांनी बिबट्या अडकण्यासाठी पिंजरा लावला. नवनाथ यांच्या उजव्या खांद्याला जबर जखम झालेली असून त्याची प्रकृती स्थिर असल्याने बिटको हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधिकारी यांनी ते सांगितले.